विनोद इंगळे, सोलापूर शहर महासचिव. 42 सोलापूर लोकसभा अनुसूचित जाती राखीव या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार श्री आतिश मोहन बनसोडे यांच्या प्रचारानिमित्त वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय व सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सोलापुरात जाहीर सभा होणार आहे. ही सभा गुरुवार दिनांक 2 मे 2024 रोजी दुपारी 3 वाजता या सभेचे आयोजन केले आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा दौरा हे लातूर मार्गे उस्मानाबाद, बार्शी, माढा येथे सभा घेऊन ते सोलापूरच्या सभेसाठी आगमन होणार आहेत. तरी ही सभा दुपारी 3 वाजता आहे. या सभेचं ठिकाण जय भवानी प्रशाला, मराठा वस्ती लगत भवानीपेठ या परिसरात ही सभा होणार आहे. तरी या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीतील सर्व जिल्हा कमिटी, शहर कमिटी, महिला कमिटी व युवा कमिटी हे सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे या सभेसाठी भारतीय बौद्ध महासभा, संहिता सैनिक दल, विद्यार्थी आंदोलन, सम्यक आंदोलन, त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकर विद्युत सभा व SSD या सर्व संघटना या सभेसाठी येणार आहेत. त्याचप्रमाणे या सभेसाठी मी आवाहन करीत आहोत की या मतदारसंघातील सर्व मतदार नागरिकांना आवाहन करतो, SC, ST, OBC, minority व सर्व अल्पसंख्याक, धनगर समाज, मुस्लिम समाज व मराठा समाज या समाजातील सर्व सुज्ञान मतदारांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ऐकण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे, हीच या ठिकाणी आम्ही आवाहन करीत आहोत.